नमस्कार मित्रांनो, मी भीमराव भुजबळ, Lavanya Multi Service चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बऱ्याच महिलांचे झालेले आहेत, बंद झालेत.
तर का बंद पैसे?
काही महिलांना तर आलेही नाहीत. तर ते का आले नाहीत, का बंद झाले आहेत, याचे कारण आपण आज बघणार आहोत. त्यामुळं जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि <clears throat> चॅनलला नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ व नवीन अपडेट, ऑनलाईन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा. तर जे लाडके बहीणचे जे पैसे जे आहेत ते थांबले आहेत, कोणाला आले नाहीत, कोणाचे बंद झालेले आहेत. तर आताचा जो हप्ता येणार आहे, ज्यांना आतापर्यंत पैसे आलेच नाही त्या सर्वांना ते पैसे येणार आहेत. सर्वांचे फॉर्म हे मंजूर झालेले आहेत, परंतु बऱ्याच जणांचे बंद का झालेत आणि काही हप्ते आलेत आणि काही हप्ते बंद झालेत. तर चेक करा की तुम्ही अकाउंट दुसरं तर ओपन केलं नाही, लिंक तर दुसरीकडे झाली नाही. तुमचं अकाउंटला जिकडे आधार लिंक आहे, जर ते चेंज झालं असेल तर तिकडं ते पैसे जाऊ शकतात. आणि तिथं बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला वाटतं की माझे पैसे येणं बंद झाले, पण बऱ्याच लेडीजला वेगळ्या अकाउंटला पैसे येणं, जसं की पहिले कोणाचे बडोदा येत होते तर पोस्टात येत आहे, पोस्टात येत होते तर बडोदा बँकेत येत आहे, असे बऱ्याच जणांना झालं आहे. याच्यावरती लक्ष द्या आणि तुमचे अकाउंट व्यवस्थित चेक करा. पहिलं कारण आहे बंद होण्याचं की तुम्हाला पहिले गव्हर्नमेंटकडनं कोणते तरी पैसे येतात, जसं की PM किसान योजना शेतकऱ्यांसाठी 2000 रुपये 3 महिन्याला येतात. ही जर योजना तुम्हाला चालू असेल तर तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे येणार नाहीत. <clears throat> त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. जर तुम्हाला PM किसानचे 2000 येत आहेत तर तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे बंद झाले आहेत, तुम्हाला ते परत चालू होणार नाहीत. दुसरं कारण आहे की जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजना या योजनामध्ये निराधार योजना किंवा श्रावण बाळ योजना या योजनाचे जर तुम्हाला पैसे येत आहेत तर तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे येणार नाहीत. <clears throat> हे दुसरं कारण आहे. श्रावण बाळ किंवा चालू असेल तुम्हाला तर तुम्हाला अशा प्रकारे पहिलं जे कारण आहे की तुम्हाला PM किसानचे पैसे चालू आहेत, निराधारचे पैसे चालू आहेत, या दोन कारणामुळे तुमचे पैसे येणं बंद झालेले आहेत किंवा तुम्हाला आलेच नाही आहेत.
निराधार.
तिसरं जे कारण आहे की तुमच्या नावावरती किंवा तुमच्या घरातल्या पतीच्या किंवा भावा किंवा मुलाच्या, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाच्या तरी नावावरती गाडी आहे, फोर व्हीलर गाडी आहे, त्यामुळे सुद्धा हे पैसे बंद झाले आहेत. तर तुमच्या घरात जर फोर व्हीलर गाडी असेल तर हे पैसे तुमचेसुद्धा बंद झालेले आहेत. अजून जे काही नवीन कारणं येणार आहेत की ज्यामुळे बंद ही योजना ज्याला ज्यांना बंद होईल, तर अजून हे पुढील तर काही निश्चित नाही आहे. परंतु ज्या घरामध्ये गव्हर्मेंट सर्वंट आहे, एक गव्हर्मेंट नोकरदार आहेत, त्यांचेसुद्धा हे पैसे बंद होणार आहेत. नॉर्मली ज्यांचं उत्पन्न महिन्याला 20,000च्या खाली आहे, महिन्याला 20,000च्या खाली आहे, त्यांनाच हे पैसे सुरू राहणार आहेत. बाकीचे जे मी कारणं दिले आहेत त्या कारणामध्ये हे पैसे तुमचे बंद होणार आहेत. त्यामुळे जे काही मी कारणं सांगितले त्यांच्याकडे ध्यान धरून विचार करा, त्यामुळे तुमचे ते पैसे बंद झालेले आहेत. अजून असे पुढचे बरेच कारणं येणार आहेत जे की तुमच्या घरी व्हेरिफिकेशन सर्वेसुद्धा होणार आहे. अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्या तुमच्या घरी येऊन पूर्ण डिटेल्स क्रॉस चेक करणार आहेत. गव्हर्मेंट नोकरदार आहे का, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, हे असं सुद्धा चेक करणार आहेत आणि त्यानुसार तुमची जी काही योजना आहे ती चालू राहील किंवा बंद राहील हे पुढील काळामध्ये तुम्हाला लवकरच कळेल. पण सध्या तरी PM किसानचे 2000 निराधारचे जे येतात ते पैसे, फोर व्हीलर हे तीन कारणामुळं तुमची लाडकी बहीणची योजना बंद झाली आहे. जे तुम्हाला पैसे आले ते आले, तर आता इथून पुढे तुम्हाला येणार नाहीत व तुम्हाला परत योजना सुरू करता येणार नाही. नवीन अर्ज सुरू होतील का नाही होतील अजून त्याची अपडेट नाही आहे, पण नवीन अर्ज सुरू झाल्यावर ते सुद्धा मी तुम्हाला नक्की कळवेल, जेणेकरून जे कोणी बाकी आहेत त्यांना फॉर्म भरता येईल. ही आपण जी काही माहिती दिली आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.